राजधानी दिल्लीमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचं उद्घाटन मंत्री Uday Samant यांनी केलेलं आहे. दुसरीकडे बिहारचा निकाल लागलेला आहे. एनडीएसाठी मोठं यश मिळताना पाहायला मिळतंय. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिकृ प्रतिकृतीचे जे पुतळे या ठिकाणी किल्ले आहेत त्यांचं देखील त्यांनी पाहणी केली आहे. सर, सर्वप्रथम यावर्षी दालनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे हे किल्ले आहेत ते लावण्यात आले, त्याबद्दल काय सांगा?
छत्रपती शिवाजी महाराजांचीच ओळख महाराष्ट्राला आहे, या देशाला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीवर स्वारी कशी केली होती, कुठपर्यंत त्यांनी काही काबीज केलेलं क्षेत्र होतं, हे दाखवण्याचा देखील या संपूर्ण पॅव्हिलियनच्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे. इथं सगळे किल्ल्यांच्या प्रतिकृती देखील आहेत. मराठी भाषेचा मंत्री असल्यामुळं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, ते देखील आम्ही प्रेझेंट केलेलं आहे. ओव्हरऑल अख्खा महाराष्ट्र दिल्लीमध्ये आज अवतरलेला आहे.
एक आता मुद्दा आहे निवडणुकीचा. स्वतः एकनाथ शिंदे हे बिहारमध्ये प्रचाराला गेले होते. लाडली बहीण योजना जी महाराष्ट्रामध्ये तुमच्या सरकारच्या पाठीमागे उभं राहिली तीच आता बिहारमध्ये देखील पाठीमागे उभं राहताना पाहायला मिळते, काय सांगणार?
एकनाथ शिंदे साहेब प्रचाराला तर गेलेच होते, पण त्यांनी आत्मविश्वासानं सांगितलं होतं की नरेंद्र मोदी साहेबांच्या विचाराचंच एन डी एचं सरकार हे बिहारमध्ये येईल आणि ते बिहारमध्ये आलेलं आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला ऐतिहासिक माझी लाडकी बहीण योजना ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पुढाकारानं दिली गेली, देवेंद्रजी देखील त्यावेळी सरकारमध्ये होते, अजितदादा देखील सरकारमध्ये उपमुख्यमंत्री होते. कदाचित बिहारच्या महिलांना देखील सक्षम करण्याच्या दृष्टीनं ते एन डी एनं उचललेलं पाऊल आहे आणि महिलांना सक्षम करणं ही आमची जबाबदारी आहे.
आणि याच्यावरती शिवसेनेचे अंबादास दानवे काँग्रेसवरती आगपाखड करताना पाहायला मिळत आहेत.
शेवटी महाविकास आघाडीमध्ये कशामुळं पराभव झाला आहे, काय झाला आहे याचं आत्मचिंतन ते करत असतील, पण दिल्लीमध्ये आहे म्हणून सांगतो, दिल्लीमध्ये एक निवडणूक होती उपराष्ट्रपती पदाची, त्यावेळी एन डी एचे सगळे नेते दिल्लीमध्ये असताना महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांचे नेते परदेशामध्ये होते. एवढी त्यांना निवडणुकांची काळजी असते आणि जो निवडणुकांच्या काळजीमध्ये कार्यकर्त्यांबरोबर राहत नाही, नेत्यांबरोबर राहत नाही, त्यांची परिस्थिती अशी होते. काँग्रेसला दखल घेण्याएवढे देखील आमदार तिथं आलेले नाहीत.
एक मुद्दा असा होता की असा दावा केला जातो की नितीश कुमार बिहारमध्ये हरतील, नंतर केंद्राची सरकार जाईल, खूपच अतिशयोक्ती पद्धतीने दावे केले जाते. मात्र बिहारमध्ये दणदणीत तुमचा विजय झालेला आहे आणि एनडीए मजबूत असल्याचं दिल्लीमध्ये पाहायला मिळते.
नाही, महाविकास आघाडीच एक अतिशयोक्ती आहे तसं बघायला गेलं तर, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं अतिशयोक्ती झाली तर काय आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. तेच जे काही एकत्र आलेले आहेत, म्हणजे ज्याला अभद्र युती म्हणतात तशी ती आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडची उबाठा देखील आहे, परंतु त्यांना देखील कळत नाही की काँग्रेस बरोबर राहिल्यामुळं ते देखील रसातळाला जात आहेत. त्याच्यामुळं जास्त आम्हाला काही करावंच लागत नाही आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं युती केलेली आहे, आघाडी केलेली आहे आणि जनतेशी ते बांधील नाहीत हे वारंवार सिद्ध करतात, म्हणून त्यांना पराभवाला सामोरं जावं लागतं.
बिहारच्या विजयाचे श्रेय कोणाला द्याल?
नक्कीच नरेंद्र मोदी साहेबांना आणि नितीश कुमार साहेबांना आणि एन डी एचे आमचे सगळे नेते जिथे गेले होते त्यांचं देखील ते श्रेय आहे. पण एन डी एचे प्रमुख म्हणून स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी केलेली जी विकासाची कामं आहेत, तो देशामध्ये निर्माण केलेला विश्वास आहे. आणि आपल्याला देखील माहिती असेल की या परिसरामध्ये जातीच्या राजकारणावर पूर्वी मतदान होत होतं, यावेळी देखील कमी जास्त प्रमाणात होतं, पण यावेळी बिहारनं विकासाला स्वीकारलं हे निष्पन्न झालं.
खरं तर तुम्ही बिहारच्या राजकारणाने यावेळेस ऐतिहासिक अशी दिशा दिली, युवकांनी आणि महिलांनी मिळून. ज्या ठिकाणी जातीचं राजकारण होतं, काही ठिकाणी धर्माचंही राजकारण होतं, धर्म आणि जातीच्या पलीकडे जाऊन हे मतदान केल्याचं पाहायला मिळतंय.
नाही, चा-, चांगली चांगली प्रथा दृढ झाली ना की जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन विकासाला आम्ही मतदान करतो, भविष्यामध्ये विकास कोण करू शकतो त्याच्या मागं आम्ही उभं राहतो, हे बिहारच्या जनतेनं सिद्ध केलंय.
पण तुम्हाला वाटतं बिहारच्या निवडणुकीमध्ये जर महिला मागे उभं राहील तर बिहारच्या मंत्रिमंडळात देखील मोठ्या प्रमाणात महिला असतील?
असे कठीण कठीण आता प्रश्न मला तुम्ही विचारू नका.
कारण महाराष्ट्रामध्ये तसं झालं नाही.
त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आहेत ना आदितीताई तटकरे मंत्री आहेत,
तर उपमुख्यमंत्री असावं, एखादं पद चांगलं एखादं पद असावं, महिला व बालकल्याण मंत्रीच का फक्त महिला असावी?
दिल्लीच्या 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 मुख्यमंत्री एन डी एच्या आहेत, त्या देखील
नाही, पण जर पन्नास टक्के महिला या देशामध्ये आहेत तर त्या त्यांचा पन्नास टक्के मंत्रिमंडळात वाटा असावा ही मागणी चुकीची आहे का?
महिला आहेत. देशाचं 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 प्रमुख पद राष्ट्रपती हे देखील महिला भगिनीकडेच आहे.
पण असं नाही वाटत की मंत्रिमंडळात देखील त्यांना पन्नास टक्के वाटा असावा?
नाही, ज्यांची ताकद आहे, कॅपॅसिटी आहे, त्या आहेत ना मंत्रिमंडळामध्ये, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहेत. व देशाचं प्रमुख पद राष्ट्रपती हे पद महिला भगिनीकडे आहे, याच्यामुळे आम्ही महिलांना किती सन्मान देतो एन डी ए.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की इतर ज्या महिला आमदार निवडून आल्या त्या कॅपेबल नाहीत?
मी असं कुठेही म्हटलेलं नाही. मी महिला कॅपेबल नाही हा शब्दप्रयोग पण वापरलेला नाही. मी असं सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी सक्षम महिला भगिनी आहेत त्यांना त्यांना प्राधान्य देण्याचा एन डी एचा प्रयत्न तो त्यांनी केलेला आहे.
हे होते मंत्री Uday Samant. महिला केंद्रित राजकारण आता समोर येताना पाहायला मिळते आणि हा महिलांचा विजय असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.